आजच्या omlet चं नाव आहे obejin and bell peppers omelette. तर वांग्याचा वापर करून आपण आज एक omlet करणार आहोत, ज्याच्यामध्ये अंडं आणि बेल पेपर्स म्हणजे पिवळी आणि लाल ढोबळी मिरची, त्याचा क्रिस्पीनेस आहे, स्वीटनेस आहे, तो omlet बरोबर फार सुरेख लागतो. तर आपण सुरुवात करूयात. भरताचं वांगं, त्याचे आपण चौकोनी काप करून घेणार आहोत. इथं मी बेल पेपर्सचे चौकोनी तुकडे करून घेतलेत आणि कांदा बारीक चिरून ठेवलेला आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा ह्या ज्या भाज्या आहेत त्या आपण परतून घेऊयात. पॅन गरम करत ठेवू आणि पॅन जोपर्यंत गरम होतोय तोपर्यंत आपली अंडी जी आहेत तर ती एका बाउलमध्ये फेटून घेऊयात. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडंसं दूध, कारण दुधामुळे हे जे omlet आहे ते छान फ्लफी होतं. आपलं अंडं जे आहे ते फेटून झालं आहे, पॅन गरम झालं आहे, हलकंसं ऑइल आणि त्यावर या सगळ्या भाज्या आपण परतून घेणार आहोत. यांना हलकंसं सीझन करणार आहोत आपण. थोडंसं मीठ आणि मिठाबरोबर आपण घालणार आहोत रोस्टेड क्युमिन सीड्स, म्हणजे चांगलं आपण भाजून घेतलं जिरं जे असतं रोस्टेड, तर ते घालणार आहे याच्यामध्ये. थोडंसं रंगासाठी लाल तिखट. तर एकीकडे आपण हे स्वेट करत ठेवूयात, कारण बेल पेपर्समध्ये त्याचं एक प्रकारचं मॉइश्चर असतं, त्यामुळे हे सगळे जे व्हेजिटेबल्स आहेत ते त्या मॉइश्चरमुळे चांगले स्वेट होतील. आणि इन the mean time आपण आपलं omlet करायला लागू. आता या omlet च्या पॅनवर आपण थोडं तेल टाकणार आहोत आणि हे जे अंड्याचं मिक्सचर जे आहे ते घालणार आहोत. या omlet वर थोडीशी काळी मिरी आणि याच्यावर हे जे आपण स्टफिंग केलं आहे, टॉपिंग म्हणता येईल, तर ते आपण स्प्रेड करणार आहोत.
या omletमध्ये आपण तीन अंडी वापरली आहेत, बेल पेपर्स वापरले आहेत, वांगं वापरलेलं आहे. तर त्यामुळे तुमच्या दिवसभराच्या मेटाबॉलिझमसाठी जे काही तुम्हाला पाहिजे ते सगळ्या omletमध्ये आहे. नक्की करून बघा.